नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. परवाच्या दिवशी जे काही आंतरजिल्हा बदलीसाठी रोस्टर आलेला आहे त्या रोस्टरनुसार आज चौदा तारीख आहे. बारा तारखेपासून पोर्टल ओपन झालेलं आहे. बारा तेरा आज चौदा तारीख आहे, उद्या शेवटचा दिवस आहे. फार फार तर वाढली मुदत तर एका दिवसाची वाढू शकते, या नंतर वाढू शकणार नाही, कारण जी काही मिळालेली माहिती आहे त्या माहितीनुसार आंतरजिल्हा बदलीच्या प्रक्रियेसाठी त्यांना जी काही माहिती अपलोड करायची आहे त्यासाठी मुदत ही खूप काही मिळणार नाही. तर त्या ठिकाणी जे काही आंतरजिल्हा बदलीचं जे काही रोस्टर आलेलं आहे त्या रोस्टरनुसार एस टी कास्ट कास्टसाठी याआधी पण मी तुम्हाला जागा सांगितल्या. एस टी पेसाबद्दल मी तुम्हाला त्यावर चर्चा केली की जागा हे किती आहे, त्यापैकी किती भरल्या गेल्या आणि त्यात महिला आरक्षण किती आहे, हे पण मला सांगायचं होतं, ते मी सांगायला राहिले. दिलेल्या माहितीनुसार तीन हजार सहाशे छत्तीस जागा या आपल्या एस टी नॉन पेसाला आहे. म्हणजे ती बेरीज जर केली तर तेवढी बेरीज येत आहे. मग त्यानुसार तीस टक्के शंभर टक्के जागा आपल्याला तिथे दिलेल्या आहेत आंतरजिल्हा बदलीच्या रोस्टरमध्ये. त्यानंतर ऐंशी टक्के किती, पन्नास टक्के किती आणि पन्नास टक्केच्या तीस टक्के महिलांसाठी जागा किती येऊ शकतात. तर महिलांसाठी जागा या चारशे एक्केचाळीस जागा येऊ शकतात. आणि पेसा क्षेत्रामध्ये जर बघितलं तर सातशे सत्तर जागा सातशे सत्तर जागा या पेसा भरतीतलं सिलेक्शन मुलींचं झालेलं आहे. तर मग एकूण ज्या काही महिला आहेत त्या महिला, बऱ्याच महिला, बऱ्याच मुली या तिथे T T C T टीच्या प्रमाणपत्राअभावी त्या मुलींचं मेरिटला त्या आलेल्या असून किंवा काही बी एड झालेल्या नववी दहावीसाठी पात्र असलेल्या किंवा डी एडचं पहिल्या वर्षाला असलेल्या मुली पण तिथे टॉपर आहेत, पण टी ई टीचं आणि सी टी टीचं प्रमाणपत्र नसल्याने तिथे त्यांना कागदपत्र अभावी त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. पण तिथे त्या संख्येनुसार त्या ज्या काही जागा आहेत त्या जागानुसार सातशे सत्तर मुलींचं सिलेक्शन झालेलं आहे दहा जिल्ह्यांमध्ये, दहा ते अकरा जिल्ह्यांमध्ये. एकूण पेसा क्षेत्राचे जिल्हे तेरा आहेत. दोन एक जिल्ह्यांमध्ये पेसा क्षेत्राच्या जागा आलेल्या नाही.
तर आपलं जे काही नॉन पेसा एस टी आहे, जे काही प्युअर पेस टी एस टीच्या जागा आहेत, त्या एस टीच्या जागा तीस टक्केप्रमाणे जर आपण धरल्या तर चारशे एक्केचाळीस जागा या महिलांना मिळणार आहेत. त्यानंतर मग माजी सैनिकच्या जागा पंधरा टक्के जातील, म्हणजे मग चारशे एक्केचाळीसच्या पंधरा टक्के करा, तुम्हाला माजी सैनिकांच्या जागा पण मिळतील. म्हणजे एकूण त्या जागांपैकी ऐंशी टक्के जागा, ऐंशी टक्केच्या पन्नास टक्के जागा आणि पन्नास टक्केच्या मी तीस टक्के जागा केलेल्या आहेत. तर तो पूर्ण चार्ट माझ्याकडे आहे, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. पण माहिती अशी आहे की पंधरा दिवसामध्ये जे काही पोर्टलला जाहिराती देऊ किंवा पोर्टलला जाहिराती येणार आहेत, हे विधान शिक्षण मंत्र्यांनी आजच अधिवेशनामध्ये घोषणा केली. तर यावर दोन लाख चौवेचाळीस हजार जेवढे पण विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा विश्वास हा त्या विधानावर नाही. काही ठिकाणी खोटं सांगता आहे किंवा खोटं सांगितलेलं आहे असं म्हणत आहे की जे काही शिक्षण मंत्री आहेत ते पुन्हा पुन्हा खोटं आश्वासनं देतात, ते आश्वासनं कधीही पूर्ण करत नाही. मागे संतोष लष्करे सर बावीस तारखेला आंदोलन होतं पुण्यामध्ये, तर चोवीस पंचवीस तारखेपासून ते उपोषणाला बसलेले होते. तर त्यांना उपोषण त्यांनी सोडावं, आंदोलन स्थगित करावं यासाठी त्यांनी नऊ तारखेपर्यंतची आपल्याला मुदत दिलेली होती की शिक्षक भरतीची जी काही जाहिराती आहेत त्या तुम्हाला नऊ तारखेपर्यंत बघायला मिळतील. ते पण खोटं ठरलं. त्यानंतर पाच तारखे पाच डिसेंबरला आपण प्राधान्यक्रम येणार आहेत किंवा शिक्षक भरतीची प्रोसेस तुमची पाच डिसेंबरपासून सुरू होईल. पाच डिसेंबर पण गेला, आजची चौदा डिसेंबर तारीख आहे आणि चौदा डिसेंबर रोजी त्यांनी पुन्हा सांगितलं, अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सांगितलं की दोन महिन्यात पूर्ण प्रोसेस पूर्ण होईल. हे विधानही खोटं ठर ठरवतील काही. आणि आजची घोषणा जी आहे ती पंधरा दिवसात पोर्टल सुरू होईल किंवा तुमच्या जाहिराती तुम्हाला डाउनलोड करता येतील, दिसतील किंवा प्राधान्यक्रम सुरू होईल. या विधानावर पण दोन लाख चौवेचाळीस हजार विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवलेला नाही. ज्यावेळेस खरंच डोळ्याला त्या प्राधान्यक्रम दिसतील आपल्या आपल्या स्वतःच्या लॉग इनला, आणि ज्यावेळेस आयुक्त कार्यालयातनं आयुक्तांच्या सहीचं परिपत्रक निघेल किंवा पोर्टलला सूचना दिसतील की तुम्हाला पोर्टलला सूचना आलेल्या आहेत की या या दिनांकापासून या या दिनांकापर्यंत तुम्ही प्राधान्यक्रम भरू शकतात, आणि त्यानुसार माहिती पुस्तिका असते की प्राधान्यक्रम कसा द्यायचा, त्यानुसार जेव्हा माहिती पुस्तिका विद्यार्थ्यांना दिसेल त्यानुसार आता विश्वास ठेवायला विश्वास ठेवतील लोकं किंवा ते बघितल्यानंतरच विश्वास ठेवतील. माझं असं मत आहे की जेव्हा जेव्हा मी पोर्टलच्या जाहिराती जेव्हा डोळ्यांनी स्वतः बघेल त्यावेळेसच मला खरं पटणार आहे. प्रत्येक अभियोग्यताधारकाची तीच भूमिका आहे की हे पंधरा दिवस कधी संपतील. निदान ह्या वर्षी तरी संपायला हवेत. पुढच्या वर्षी आपल्याला जानेवारीत चांगली अशी काहीतरी प्रोसेस सुरू झाली पाहिजे नवीन वर्षाची. नाहीतर मग पहिल्याच एका जा एक जानेवारीला सांगतील पुढच्या पंधरा दिवसात देतो, मग अजून पंधरा जानेवारीला सांगतील मी तीस जानेवारीला देतो, आणि सव्वीस जानेवारीला जे काही एक लाख लोकांना सांगितलेलं आहे नियुक्ती वगैरे देणं, तर कार्यक्रमात आपली शिक्षक भरती जाते की नाही जाते यावर पण कोणा कोणाला विश्वास बसेल की नाही बसेल. पण शिक्षण मंत्र्यांच्या प्रत्येक विधानाला प्रत्येक अभियोग्यताधारक ते खोटं आहे असंच ठरवेल, कारण या आधीचे जे काही त्यांनी आश्वासनं दिले ते सगळे खोटे ठरले. तर बघा, तुम्हालाही माझं मत पटेल किंवा माझे जे जे काही मी तुम्हाला माहिती सांगितली त्यावर तुमचा किती विश्वास बसेल किंवा तुम्हालाही त्या गोष्टी पटू शकतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एस टी कॅ कॅटेगरीच्या ज्या काही कास्टच्या जागा आहेत त्या शंभर टक्के शंभर टक्केच्या ऐंशी टक्के ऐंशी टक्केच्या पन्नास टक्के आणि पन्नास टक्केच्या तीस टक्के या सगळ्या जेवढे पण मी जेवढा पण चार्ट तयार केलेला आहे तो चार्ट सगळ्यांना त्या व्हिडिओत दिसेल. हा नवीन बिंदू नामावलीनुसार जे काही रोस्टर आहेत, जे काही त्यांना मान्यता आहे, ज्यांचे अपलोड करायचे राहिले होते ते जिल्हे वगळता आणि अतिरिक्त जागा वगळता किती जागा आहेत त्यानुसार मी ती टक्केवारी आकडेवारी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.